हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे. या नवीन वर्षात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. तसेच यावेळी हिवाळा देखील असतो, त्यामुळे या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येत असतात. या दिवसामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेतात नवीन बहर देखील आलेला असतो. त्यामुळे या सणानिमित्त भोगीच्या भाजीत हरभरा, पावटा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी भाज्या वापरल्या जातात. त्याबरोबरच तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि मुगाची किंवा उडदाची खिचडी करण्याची परंपरा आहे. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणे असा आहे. या दिवशी खेड्यापाड्यात घर स्वच्छ करून दारात रांगोळी काढली जाते. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. तसेच या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. तसेच या सणाला नवीन लग्न झालेल्या मुली माहेरी येतात. तसेच त्यांना वाण आणि तिळाचे दागिने दिले जातात. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची बनवली जाणारी भाजी ही अतिशय चविष्ट असते. या दिवशी भोगीची भाजी घराघरात बनवली जाते. तसेच भाजीबरोबर बाजरीची तीळ लावलेली भाकरी देखील खाल्ली जाते. त्याचा नैवेद्य दाखवला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.